हो मित्रांनो बघा, एक मोठी वाम आली आहे. पहिली वाम थोडी जाली खेचली आणि एक वाम लागले, एकदम जिवंतच आहे. आपण वाम मासेमारीसाठीच ही जाळी लावली होती. कडक पीस आहे. आणि बघा मित्रांनो, एक आणखीन वाम आले, भारी, खूप मोठ्या साईजची वाम आहे. भारी काम मित्रांनो. बघा, एक जम्बो साईजची वाम आले, जम्बो साईज, जालीमधून आपोआप बाहेर पडली. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळे मित्रांनो, आज मी मासेमारीची ट्रिप करण्यासाठी खोल समुद्रामध्ये आलो आहे. ही ट्रिप 10 दिवसांची असणार आहे आणि या ट्रिपमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीने मासे पकडणार आहोत. सध्या मी शांतीदूत बोटीमध्ये आहे आणि या बोटीमध्ये आपण स्पेशली म्हणजे वाम मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. जाळी भरपूर आहेत, 2-3 प्रकारच्या मासेमारीची जाळी आहेत, पण आपल्याला स्पेशली म्हणजे वाम मासेमारी आज करायची आहे. आता गॉडसन नाकवा बोट चालवतोय आणि त्याच्याजवळ जाऊन आपण थोडीशी विचारपूस करणार आहोत कोणकोणती जाळी आहेत आणि आपल्याला कोणकोणते मासे पकडायचे आहेत ते. नजारा बघा मित्रांनो, आता आमची बोट खोल समुद्रामध्ये आहे. मित्रांनो, काल रात्री 10 वाजता आमची बोट खोल समुद्रामध्ये मासेमारीसाठी सुटली होती आणि आता 8 वाजले आहेत. अजून 4-5 तास आहेत आणि त्याच्यानंतर आपली बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचेल. आणि एकदा बोट मासेमारीच्या जागेवरती पोहोचली की जाळी टाकण्यासाठी आम्ही सुरुवात करणार आहोत. बघूया या ट्रिपमध्ये आपल्याला कोणकोणते मासे बघायला भेटतात आणि त्याच्याशिवाय आपण बोटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे माशांचे जेवण सुद्धा अनुभवणार आहोत. तर ही ट्रिप खूप इंटरेस्टिंग असणार आहे. संपूर्ण ट्रिपचे मी दररोजची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. या ठिकाणी चायनीजची जाळी आहे, चायनीज जाळी म्हणतात, याच्यामध्ये सुरमई भेटतात. आणि ही आहे मगरीची जाळी, याला वाम भेटतात. स्पेशली ही वाम मासेमारीसाठीच जाळी वापरली जाते. गॉडसन अक्वा, या ट्रिपमध्ये आपण कोणकोणते मासे पकडणार आहोत?
आता आपण चाललोय वाम फिश पहिला ट्राय करूया वाम फिश पकडण्यासाठी. तर आपली तयारी चालू आहे, पहिले वाम पकडण्यासाठी ती तयारी चालू आहे त्याची. जाळे वगैरे बांधायची घेते.
बघा, ते वाम मासेमारीची जाळी आहे.
सुरमईची जाळी आहे आपल्याकडे. तर आपण बघूया पहिला वाम फिश कडे, नंतर त्याच्यानंतर मग सुरमई.
आपलं मेन टार्गेट वाम मासेमारीच असणार आहे ना.
हो, पहिला वाम बघूया कसं काय आपलं नशीब आहे.
मित्रांनो, हे GPS आहे आणि GPS वरती लोकेशन लावलेले असते. आता बघा 11 किलोमीटर जायचं बाकी आहे. त्याच्यानंतर आपण जाळी लावण्यासाठी सुरुवात करू. जसं आपल्या मोबाईलमध्ये गुगल मॅप असते त्याच प्रकारे GPS असते, ग्लोबल पोझिशनिंग सिस्टम. त्या GPS वरती लोकेशन लावून बोट मासेमारीच्या ठिकाणी किंवा मासेमारीच्या ठिकाणावरून पुन्हा घरचा प्रवास गाठू शकते. तर एक्सायटेड आहोत. ज्यावेळी आपली बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचेल तेव्हा आपण जाली लावण्यासाठी सुरुवात करू आणि जाली कशी असणार आहे त्याची थोडक्यात माहिती सुद्धा मी नक्की सांगेन. चला मित्रांनो, लवकरच भेटूया. जालीच्या खालच्या बाजूला चक्री आहेत, वेट. आपली जाली पाण्यामध्ये जाण्यासाठी खालच्या बाजूला असे हे वजन बांधले जाते आणि हे वजन सर्वजण घरीच बनवतात. रेती आणि सिमेंटचे मिश्रण करून हे वजन बनवले जातात. त्याच्यानंतर जालीच्या वरच्या बाजूला फ्लोटस आहेत. बघा, हे फ्लोटस आहे जेणेकरून जाली थोडीशी तरंगत राहील, जास्त नाही. आपले ही जाली चिखलावरती सोडायची आहे, पण असे एकदम कमी प्रमाणामध्ये थर्माकोल लावले आहेत. त्याच्यानंतर जालीचं मांस बघा, नायलॉनची जाली आहे आणि या जालीचा फासा आपले 4 बोटांचा एवढा आहे. आपल्या हाताची 4 बोटं या फाशामध्ये घुसतील एवढा याचा फासा आहे. मध्ये मध्ये असे फ्लोटस टाकले जातात. जर जाली आपली चुकून तुटली किंवा जाली दोन भागामध्ये डिवाइड झाली तरी आपण या फ्लोटस वरून जाली ओळखू शकतो. आणि जालीच्या मध्ये मध्ये ते हे सुद्धा टाकले जातात, बावटा झेंडा, त्याला लाईट्स आहेत. जर रात्रीची वेळ झाली तरी सुद्धा आपण त्या लाईट्स वरून आपली जाली ओळखू शकतो. सुरुवातीला आणि मध्ये मध्ये हे झेंडे टाकले जातात. आता जाली टाकायला सुरुवात करतील आणि आजचा आपला पहिला दिवस असणार आहे. खोल समुद्रामधील आजचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवसामध्ये आपण मासेमारीचा एक अंदाज घेणार आहोत. पहिल्या दिवसामध्ये आपल्याला कोणत्या ठिकाणी मासे भेटतील याचा आपण अंदाज घेणार आहोत. आता जाली टाकण्यासाठी सुरुवात केली, एक झेंडा टाकला त्या साईडला आणि आता जाली पाण्यामध्ये खळायला सुरुवात केली. मगरीची जाली, म्हणजे या जालीचं नाव मगर आहे, मगरीची जाली म्हणतात. पण या जालीमध्ये स्पेशली आपल्याला वाम भेटेल. वाम जाली टाकण्यासाठी खूप घाईघाईने टाकली जाते, म्हणजे बोट एका लाईन मध्ये ठेवली जाते. जर तुम्ही पाठीमागे बघाल ना तर एका लाईन मध्येच आपली सर्व जाली पाण्यामध्ये सोडली जात आहे.
बघा आणखीन एक झेंडा टाकलाय. मित्रांनो आता बऱ्यापैकी जाली टाकून झालेली आहे. आजचा आपला पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवसामध्ये आपण किती जाली टाकणार आहोत?
पहिल्या दिवशी आपण नेहमी म्हणजे अर्धी जाळी टाकणार आहोत, कारण आपल्याला पहिला बघावं लागेल की मासळी भेटते की नाही या ठिकाणी. जर इथं नसेल तर आपण जाळी उचलून झाल्यावर मग डिसाईड करू की इथं जर मासळी असेल तर इथं टाकूया, नाहीतर मग ठिकाण बदली करावं लागेल.
आता किती जाली टाकून झाले आणि किती आहे बाकी?
आता आपल्याकडे पूर्ण 3.5 किलोमीटरचं म्हणजे रेंज आहे, तर आपण 2.5 किलोमीटर पर्यंत टाकणार आहोत. म्हणजे अर्धी जास्त जाळी सोडून आपण तेवढीच टाकणार, अर्धी जास्त जाळी.
मित्रांनो आता आपली अर्ध्यापेक्षा जास्त जाली टाकून झालेली आहे आणि आजचा आपला पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे आपण मोजकीच जाली टाकणार आहोत. तर आता राहिलेली जाली शिल्लक ठेवतील आणि मधून वेगळी करतील. मित्रांनो आता फायनली जालीचा शेवट झालेला आहे. आपण थोडीशी जाली शिल्लक ठेवले आणि इथे आता आपला बाकीच्या जालीचा शेवट झाला आहे. जालीमध्ये मासे लागण्यासाठी 6 तास थांबायचं आहे, तोपर्यंत आपण जेवण घेऊ आणि विश्रांती करू. आज पहिला दिवस आहे आणि आज पहिल्या दिवशी भाजी आहे आणि थोडे मासे पण आहेत. माशाचं लोणचं, सुरमई या सर्वांनी जेवायला.
पाणी लेके जाए.
सुरमई माशाचं लोणचं मस्त लागते.
दाबलेलं तर का दाबून
मित्रांनो आता जाली खेचण्यासाठी सुरुवात केली. 6 तासानंतर आता मी जाली खेचत आहोत. बघा सर्वजण मंडळी जाली खेचण्यासाठी पुढे गेलेली आहे.
समोरून जाळी खेचली जातात आणि लगेच त्या मांडायला देखील सुरुवात करतात. हो मित्रांनो बघा, एक मोठी वाम आली आहे. पहिली वाम थोडी जाली खेचली आणि एक वाम लागले, एकदम जिवंतच आहे. आपण वाम मासेमारीसाठीच ही जाळी लावली होती. कडक पीस आहे. आणि बघा एक मुशी सुद्धा लागली. भारी मजा आली वाम बघून. याच माशासाठी आज आपण खोल समुद्रामध्ये आहोत. बघा मित्रांनो, वामीचे दात खूप भयानक असतात आणि ती जाली कशी पकडून ठेवते बघा, जाली सोडत नाही. बघा मित्रांनो, आणखीन एक वाम आले. एक वाम आली, त्याच्यानंतर त्याच्याच थोडीच पुढे दुसरी वाम आले. दोन्ही वामी एकदम जिवंतच आहे. जाम मजा आले. त्याची पण साईज चांगली मोठी आहे.